दहावीचा निकाल लागला आणि या दहावीच्या निकालानंतर राज्यामध्ये पुन्हा latur पॅटर्नची चर्चा रंगू लागली आहे. परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण मिळवणारे एकशे तेवीस विद्यार्थी लातूरच्या भागामधील आहेत आणि राज्यामध्ये एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळालेत आणि त्यातल्या एकशे तेवीस विद्यार्थी हे latur विभागाचं असल्याचं स्पष्ट झालंय. शिक्षणामध्ये latur पॅटर्नचा दबदबा मात्र कायम असल्याचं दिसून येतोय. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने आज इयत्ता दहावीचा निकाल जाहीर केला होता आणि यंदा दहावीच्या निकालामध्ये latur विभागीय मंडळातील एकशे तेवीस विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवून या निकालामध्ये लातूरचा दबदबा पुन्हा एकदा सिद्ध केलाय. तर आपण पाहतोय दहावी परीक्षेमध्ये राज्यामध्ये एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांनी शंभर टक्के मिळवलेले असून त्यापैकी एकशे तेवीस विद्यार्थी हे latur विभागातील आहेत असं समजतंय आणि latur विभागामध्ये latur, Nanded आणि धाराशिव हे जिल्हे येतात. या तीन जिल्ह्यांमध्ये latur जिल्ह्यामधील सर्वाधिक विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवून लातूरचा शिक्षण क्षेत्रातील आपला दबदबा कायम राखलाय. दरम्यान लातूरमधील श्री देशी केंद्र विद्यालयातील शंभर टक्के गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय आई-वडिलांना आणि मार्गदर्शक शिक्षकांना देत शाळेमधील शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन आणि करून घेतलेला नियमित सराव यामुळेच हे यश मिळाल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.